नमस्कार माझे स्वस्थ आणि मस्त मंडळी, कसे आहात? आज ना एका आवडीच्या विषयावर बोलणार आहे मी, आहार. आहाराबद्दल तर अनेक पुस्तकं, अनेक यूट्यूबवर तर सतत चालू असतं, अनेक लोक बोलतायत, अनेक तज्ज्ञ, निष्णात, डॉक्टर, वैद्य सगळे काही बोलतच राहतात, पण तरी देखील आपलं कन्फ्युजन काही सुटत नाही, आपल्याला खूपच कन्फ्युजन असतं. तर आहाराच्या बाबतीत साध्या गोष्टी मी सांगते तुम्हाला आज, की हे सगळं द्या सोडून, आणि एकच आहे, आहारातून आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, म्हणजे तृप्ती मिळाली पाहिजे. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जे काही तुम्ही खाल त्यापासून तृप्ती मिळाली पाहिजे, आणि ती तृप्ती खरी असली पाहिजे, ती खोटी खोटी नाही. म्हणजे आपण हॉटेलमध्ये जेवून आल्यानंतर आणि हजारो रुपये खर्च केल्यानंतर आपण असं आपल्याला वाटून घेतो की ओ आपल्याला खूप मजा आली. पण खरं सांगा, तुम्ही तुमच्या आईच्या हातचं जेवण तुम्हाला आठवतंय ना? तिने भरून दिलेला डब्बा सुद्धा आपल्याला आठवतो अजूनपर्यंत. म्हणजे तृप्ती, खरी तृप्ती कधी येते? जेव्हा घरामधलं प्रेमळ माणसाच्या हातातलं अन्न जे असतं ते आपल्याला तृप्ती देते. सो आहाराचा मुख्य उद्देश काय आहे? बाकी सगळे सोडा की किती न्यूट्रिएंट्स मिळतात, किती पोषक तत्व आहेत, किती ही तत्व आहेत, किती आयर्न मिळालं, किती झिंक मिळालं, सगळे सोडून द्या. आहाराचा मुख्य उद्देश आहे मला जेवल्यानंतर तृप्त वाटलं पाहिजे, मला बरं वाटलं पाहिजे, मला समाधान मिळालं पाहिजे. हा आहाराचा मुख्य उद्देश आहे. दुसरं आहे की तुमचं शरीर आहे ना, ते अत्यंत सेन्सिटिव्ह आहे आणि ते अत्यंत संवेदनशील आहे आणि ते तुम्हाला सांगत असतं की तुम्ही काय खा. खरं शरीराचे संदेश, शरीराचं संवेदना आपल्याला जाणवायला हव्या. शरीर देतच असतं संवेदना. बघा ना, तुम्ही स्वयंपाकघरात जाता, स्वयंपाकाला आता काहीतरी स्वयंपाक करूया, त्यावेळेला त्यांना ना आतून एक संवेदना येत असते की आज ना काहीतरी मस्त गोड करूया, आज काहीतरी छान गोडाचा शिरा करूया, असं आतून वाटतं. किंवा काही वेळेला स्वयंपाकघरात जाताना किंवा घरातले काही लोक सुद्धा आपल्याला सजेस्ट करतात, आज ना मस्त बटाटे वडे कर किंवा काहीतरी चमचमीत कर. याचाच अर्थ काय आहे, जेव्हा तुम्हाला गोड खावंसं वाटतं त्यावेळेला तुमच्या शरीराला ग्लुकोजची गरज असते. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की काहीतरी चमचमीत खाऊया, काहीतरी तळलेले वडे खाऊया, असं जेव्हा वाटतं त्यावेळेला तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं की तुम्हाला सलाईनची गरज आहे, तुम्हाला सॉल्टची गरज आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा खायला बसता, इव्हन हॉटेलमध्ये ऑर्डर करतो तेव्हा सुद्धा प्रत्येकाची ऑर्डर, प्रत्येकाचा चॉईस हा वेगळा असतो. कोणाला गरम खावं असं वाटतं तर कोणाला थंड घ्यावं असं वाटतं, कोणाला दही वडे लागतात तर कोणाला बिर्याणी लागते. सी, आपलं शरीर आपल्याला आतून सांगत असतं की काय पाहिजे. आता दुसरी गोष्ट ही की तुम्हाला आतून काय वाटतंय, तुमचं शरीर तुम्हाला सांगतं. तुम्हाला माहिती आहे ना की गरोदर बायका खूप वेळेला खडू किंवा भिंतीची माती किंवा ते भिंत खरडून असं खातात. खडूसुद्धा खातात खूप वेळेला. आणि तेव्हा लक्षात, किंवा लहान मुलं बघितली ना तुम्ही, माती खातात. आपण त्यांना खूप टाळत असतो, ते अगदी चप्पलची माती असली तरी देखील त्यांना त्याचा काही फरक पडत नाही, पण त्यांना ती माती खावीशी वाटत असते. सो हे याचा अर्थच आहे की शरीर त्यांना सांगत असतं की त्यांच्यामध्ये आयर्न कमी आहे, त्यांच्यामध्ये कॅल्शियम कमी आहे. मग कॅल्शियम कुठून मिळेल, तर त्या गरोदर स्त्रीला वाटत असतं खडू खाते ती. तर अशा तऱ्हेने आपलं शरीर आपल्याला काय कमी आहे आणि ते खायची आतूनच संदेश देत असतो. म्हणून दुसरी गोष्ट आहे की आहार हा तुम्हाला काय खावंसं वाटतंय खरं खरं ते विचारायचं आणि ते त्याप्रमाणे खायचं. सो आहारापासून तृप्ती मिळाली पाहिजे, आहार तुमचे संवेदना जाणवल्या पाहिजेत, जाणवलेल्या संवेदनांप्रमाणे आहार घेतला पाहिजे. आता आहाराचे आहारशास्त्र कितीही मोठं असू दे, आपल्या भगवद्गीतेमध्ये साध्या 3 श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णाने आपल्याला पूर्ण आहारशास्त्र फक्त 3 श्लोकामध्ये समजून सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण जास्ती बोलतच नाहीत, ते इतकं मुद्देसूद बोलत असतात. आणि हे संबंध न्यूट्रिशनचा एवढा मोठा गाजावाजा चाललेला आहे, एवढं त्याच्यावर बोलणं चाललंय, एवढी त्याच्यावर पुस्तकं आहेत. पुस्तकांच्या दुकानात गेलात तर जवळजवळ 1/4 ग्रंथालयाचं सगळं भाग आहारावरच असेल. तर आहारावर भगवान श्रीकृष्ण फक्त 3 श्लोकांमध्ये ज्ञान देतात आणि आपल्याला आपण सगळेजण भगवद्गीतेला मानतो. त्यामुळे भगवद्गीतेमध्ये त्यांनी सांगितलंय, बघा किती छान सांगितलंय, सांगू का तुम्हाला? भगवद्गीतेमध्ये त्यांनी 3च श्लोक सांगितले. पहिलं सांगितलं आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिराः हृद्याः आहार सात्विक प्रिया. त्यांनी म्हटलंय आयु, आयुष्य पाहिजे, पाहिजे का आयुष्य? हो म्हणा. आयु सत्व हवंय? हो हवंय. बल हवंय? हो नक्कीच हवंय. आयु सत्व बल आरोग्य हवंय? हो हवंय. आयु सत्व बल आरोग्य सुख हवंय? हो सुख हवंच आहे. आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती हवी आहे? हो नक्कीच. विवर्धना, आणि हे सगळं वाढतं हवंय का? हो हवंय. आयु सत्व बल आरोग्य सुख, सुख तर हवंच, सुख प्रीती, प्रीती पण हवी. आणि हे सगळं वाढतं हवंय का? विवर्धना, हे सगळं वाढतं हवंय. मग कसा आहार घ्याल तुम्ही? एका श्लोकामध्ये भगवंत सांगतात, फार न्यूट्रिशनचा विचार करायची गरज नाही. एकदा भगवद्गीतेवर विश्वास ठेवा आणि श्रीकृष्णांनी काय सांगितलंय ते ऐका. आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, हा तुमचं आयुष्य बदलवणारा असेल. हा अजिबात लाईटली घेऊ नका, याच्यावर नक्की विचार करा. मग हे जर सगळं हवं असेल मला तर रस्याहा, रसपूर्ण आहार घ्यायला हवा. रस कशा कशात आहे? रस आहे फळांमध्ये, रस आहे भाज्यांमध्ये, रस आहे पालेभाज्यांमध्ये, रस आहे मोड आलेल्या कडधान्यामध्ये आणि रस सगळ्यामध्ये. रस फळांमध्ये तर आहेच आहे. सो रस, रस्याहा स्निग्धाहा, स्निग्धता कशात आहे? तूप आहे, तेल आहे. आधुनिक डॉक्टर सांगतात तेल खाऊ नका, तूप खाऊ नका, तसं नाही आहे. आपल्याला वंगण म्हणून हवंच आहे. सो या ज्या सगळ्या तेलबिया आहेत, तिळाचं तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, करडईचं तेल आहे, जवसाचं तेल आहे, ही सगळी तेलं अत्यंत महत्त्वाची आहेत. फक्त आता ही जी रिफाईंड येतात ना ती मात्र अजिबातच खायला नको. सो स्निग्ध आणि गाईचं शुद्ध तूप हवं. सो रस्याहा स्निग्धाहा स्थिराहा, जे टिकणारं आहे ते स्थिर, स्थिराहा रस्याहा स्निग्धाहा स्थिराहा हृद्याहा. हॉटेलमधलं अन्न टिकतं का? बघितलं का कसं अन्न असतं? कालचं आणलेला आज तुम्हाला भात खावासा वाटतो का? कालची पनीरची भाजी आज खावीशी वाटते का? आपण सरळ उचलून फेकून देतो, म्हणजे ती टिकलेली नसते, ती टिकत नाही. रस्याहा स्निग्धाहा स्थिरा हृद्याहा, दिसायला पण छान दिसलं पाहिजे अन्न. कुठलं दिसायला छान दिसतं? आपला बुफे असतो लग्नामध्ये, आपण बघतो त्याच्यात सर्वात सुंदर दिसायला काय असतं, सर्वात सुंदर डेकोरेटिव्ह काय असतं? तर जे सॅलडचा बार असतो, जे सॅलड असतं तेच सर्वात दिसायला सुंदर असतं. सो रस्याहा स्निग्धाहा स्थिरा हृद्या, हृदय पण असलं पाहिजे, आहार सुंदर दिसला पाहिजे. हिरवी चटणी आहे तर लाल कोशिंबीर आहे, तर हिरवी भाजी आहे, तर ब्राऊन मटकी आहे. तो पान वाढल्यानंतर सगळं रंगीबेरंगी आणि अत्यंत आकर्षक दिसत आहे. पिवळा वरण भात आहे, त्याच्यावर पांढरं तूप, पिवळसर तूप आहे, लिंबाची फोड आहे. हे सगळं जे रंगीबेरंगी व्यवस्थित जेवणाचं ताट दिसतं, हृदयाहा. असा जो आहार घेतला तर आपल्याला आयुष्य, सत्व, बल, आरोग्य, सुख, प्रीती आणि हे सगळं वाढतं मिळणार आहे. अजून ह्याच्यावरून काय न्यूट्रिशन, अजून ह्याच्यावरून आहारशास्त्र काय वेगळं सांगायला हवं. दुसऱ्या श्लोकामध्ये ते म्हणतात, कटू आम्ल लवण अत्युष्ण तीक्ष्ण वृक्षविदाहिनाः आहारा राजसश्रेष्ठा दुःख शोक अमयप्रदा. जो आहार दुःख देणार आहे, कटू म्हणजे अत्यंत तिखट, आम्ल आंबवलेलं आंबट, कटू आम्ल, कटू आम्ल लवण खारट, अतिउष्ण तीक्ष्ण अत्यंत तिखट, दाहक तीक्ष्ण वृक्ष भाजून भाजून कोरडं करून कोरडं करून केलेला आहे, त्यातला सगळा रस निघून गेलेला आहे. सांगतात ना आपल्याला रेसिपीमध्ये, कांदा आणि टोमॅटो इतका फ्राय करायचा, इतका फ्राय करायचा, इतका फ्राय करायचा की ज्याच्यामधून तेल सुटायला हवं, इतका वृक्ष झाला असला पाहिजे. मग कटू आम्ल लवण तीक्ष्ण तीक्ष्ण वृक्ष विदाहिना, आणि जो आहार खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या लक्षात येतं असा आहार हा दुःख, शोक, आणि अमय म्हणजे रोग देणारा आहे. स्पष्ट सांगितलेलं आहे. मग आपल्याला हा आहार टाळायला हवा. आणि शेवटी सांगितलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे, यातयामम गतरसम पुती पर्युषितम च यत् उच्चिष्टपपिचामेद्य भोजनम तामसप्रियम. जो तम म्हणजे अंधार, अज्ञान, दुःख, दोष असं जे मूलक आहे आहार, तो कसा आहे तर यातयामम म्हणजे 3 तासापेक्षा अधिक काळ अन्न शिजवून ठेवलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा कुठल्या हॉटेलमध्ये ताजं ताजं अन्न देतात हो? अगदी 5 स्टारला गेलात तरी देखील कुठल्या हॉटेलमध्ये आत्ता शिजवल्यानंतर ते फक्त घरामध्येच आई तिकडे पोळ्या करते आणि भाजी पानात वाढलेली आहे, एका गॅसवर भाजी आहे, एका गॅसवर पोळ्या चाललेल्या आहेत आणि असं ताजं ताजं भाजी आणि पोळी, भाकरी आणि पोळी असं अन्न आपल्या ताटात पडतं आहे. हेच अन्न आहे, हेच श्रीकृष्णांना अभिप्रेत आहे. यात यामम, याम म्हणजे प्रहर, 3 तास, 3 तासापेक्षा अधिक काळ शिजवलेलं अन्न कसं होतं? यात यामम गतरसम, त्यातला रस गेलेला आहे, पुती शिळं झालेलं आहे, पर्युषित झालेलं आहे. पुती पर्युषितम चेत, या अन्नाने अज्ञान आहे, दुःख आहे, त्रास आहे, भोग आहे, असं सगळं भोगायला लागतं. आणि म्हणून आपल्याला 3 तासापेक्षा एवढा तरी नियम पाळता येईल की नाही? ताजं ताजं अन्न आत्ता बनवलं, आत्ता खाल्लं, भले 2च प्रकार करा, आपल्याला खूप पंचपक्वान्नांचं ताट नको, अगदी 2 प्रकार, पोळी भाजी कोशिंबीर, भात आमटी सलाड, कढी खिचडी, भाजी भाकरी, असं काही, थालीपीठ लोणी चटणी, संपला. 2-3 प्रकारचं साधं अन्न आपण जर खाल्लं तर. आणि अशा या आहाराचं प्रात्यक्षिकच जणू आपल्याला ग्रीन हिलला शिरवळला पाहायला मिळतं, राहून आचरण करायला मिळतं, नेमकं कसं करायचं हेही शिकायला मिळतं. आणि म्हणून मासिक आरोग्य शिबिर असतात किंवा दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी आर्यवर्तन शिबिर असतं, त्याच्यासाठी जरूर आपण नावं नोंदवा आणि जरूर या. धन्यवाद. तुमच्या स्वास्थ्याची आणि उत्तम आहारासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते.